एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
जीवनात खरं सौंदर्य हे फक्त उंच भरारीत नसतं, तर इतरांना सावली देण्यात, आधार देण्यात आणि हिरवळ निर्माण करण्यात असतं. व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांच्या वाढदिवसानिमित्त लातूरमध्ये असाच एक सुंदर उपक्रम पार पडलाय, वृक्षारोपणाचा. व्हॉइस ऑफ मीडिया महिला विंगच्या कार्याध्यक्ष वैशाली पाटील यांनी पुढाकार घेत हा उपक्रम राबवला. वैशाली पाटील यांनी घेतलेला हा पुढाकार म्हणजे काळे यांच्या कार्यासारखाच लोकांना दिलासा देणारा. काळे यांच्या व्यक्तिमत्वाची तुलना जर कुणाची करायची असेल तर ती वृक्षाशीच करता येईल. रोप लावलं की आपण भविष्यासाठी श्वासाची सोय करतो. सावली देणं, फळं देणं, वादळ झेलणं हेच तर वृक्षाचं खरं सौंदर्य. संदीप काळे सरांच्या कार्यातून हेच तर ध्वनित होतंय. कारण जसा वृक्ष लहानशा रोपापासून उभा राहून कित्येकांना सावली देतो, फळं देतो, हवा शुद्ध करतो, तसंच संदीप काळे यांनीही आपल्या कार्यातून असंख्य लोकांना आधार, दिशा आणि प्रेरणा दिली आहे. वृक्षासारखंच त्यांचं व्यक्तिमत्व आहे. मुळं जमिनीत खोल, पण उंची आकाशाला भिडणारी. झंझावात आला तरी डगमगत नाहीत आणि प्रत्येकाला समानतेची सावली देतात. आज लावलेली ही रोपं उद्या वटवृक्ष होतील आणि जसं संदीप काळे यांच्या विचारांचं बीज पुढच्या पिढ्यांना दिशा दाखवत राहील, तसंच हे वृक्षही हिरवं आयुष्य देत राहतील. वृक्ष हीच खरी संपत्ती आणि माणुसकी हीच खरी सावली. संदीप काळे हेही वृक्षासारखीच आम्हा सर्वांची संपत्ती, जमिनीशी घट्ट जोडलेल्या मुळासारखीच समाजाशी जोडलेली नाळ. सतत उंचावत जाणारा त्यांचा प्रवास म्हणजे वाढत जाणारे डेरेदार खोड, तर त्यांच्या सावलीत आश्रय देणारे असंख्य कार्यकर्ते म्हणजे या वृक्षाची पानं. वादळ आली, संकटं आली तरी जसा वृक्ष उभा राहतो तसा काळे सरही आपल्या भूमिकेत ठाम उभे राहिले आणि वृक्ष सर्वांसारखा ऑक्सिजन देतो, तसं काळे सरही सर्वांना न्याय, प्रेरणा आणि आत्मविश्वास देत आलेत. आज लावलेलं रोप उद्या वटवृक्ष होईल आणि काळे सरांचे कार्य उद्या विचारांचे घनदाट अरण्य बनेल. झाड माणसाला श्वास देतात आणि काळे सर समाजाला आशा देतात. वृक्ष सावली देतो, काळे सर दिशा देतात. दोघेही जीवन समृद्ध करतात. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Latur.
स्वातंत्र्य दिनानिमित्त व voice of media Sandeep Kale sir राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या जन्मदिनानिमित्त दोन्ही औचित्य साधून श्री दत्त प्राथमिक व माध्यमिक अनुसूचित जाती जमाती आश्रमशाळा विजयनगर, गौंडगाव विजयनगर येथे वृक्षारोपण करण्यात येत आहे सर्व विद्यार्थ्यांच्या हस्ते.